नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीमधील मराठी. त्यामध्ये आपण आज धडा तिसरा आजी कुटुंबाचं आगळ याचा स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. बघा, आपण धडा दुसरा बोलतो मराठीचा स्वाध्याय सोडवलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघायचा आहे. बघा, या धड्यामध्ये पहिला प्रश्न काय आहे? पाठात आलेल्या खेळांचे वर्गीकरण करा. जे काही पाठात खेळ आलेले आहेत त्यांचे वर्गीकरण करा. तुम्हाला अशी आकृती दिलेली आहे, त्यामध्ये पहिले काय विचारलेले? बैठे खेळ. आता बैठे खेळ पाठातले कुठे होते, कोणते होते? सॉरी, चिंचोके, मुगळा, गचके, जिबल्या आणि खापराच्या भिंगऱ्या हे पाठातले बैठे खेळ. पुढे म्हटलेले की पाठातले मैदानी खेळ. आता पाठातले मैदानी खेळ कोणते? गोट्या, विट्टी दांडू, भोवरे हे होते पाठातले मैदानी खेळ. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला आजीचे शब्दचित्र रेखाटायचे आहे. चित्र काढायचे नाही, आपल्याला शब्दात लिहायचं आहे. समजलं? आता आजी, आजीचे दिसणे कसे होते, आजीची राहणीमान कशी होती आणि आजीची शिस्त कशी होती आपल्याला लिहायचं आहे. बघा त्याचं उत्तर, आजीचे दिसणे. आजीला साडेपाच फूट उंची लाभलेली होती. तिचा वर्ण गोरा होता, म्हणजे तिचा रंग गोरा होता. उन्हा पावसामुळे तिची त्वचा काळपटली होती. आजीच्या वयाची माणसे कमरेत वाकतात, त्यामुळे चालताना काठी घ्यावी लागते. पण आजी अजूनही ताट कण्याने चालत होती. अजूनही तिचे सगळे दात शाबूत होते. डोक्यावरचे सगळे केस पिकले होते. आजी कशी होती आपण लिहिलं. आता बघा आजीची राहणीमान. आजी कशी राहायची? त्या काळात इरकली लुगडे उच्च राहणीमानाचे लक्षण होते. हिरव्या व लाल रंगाची नऊवारी, इरकली लुगडी व अंगात चोळी हा तिचा पेहराव असे. कपाळावरचं गोंदण दिसू नये म्हणून त्यावर ती बुक्का लावी. ती नेहमी ला-, नाली ठोकलेल्या जुन्या वळणाच्या वहना वापरत असे. वहना म्हणजे काय? चप्पल. पण आपल्याला इथे चप्पल नाही लिहायचं, वहनाच लिहायचे, कारण पाठात वहना हा शब्द आलेला आहे. बघा पुढे आजीची शिस्त. आता आजीची शिस्त कशी होती? आजीची शिस्त कडक होती. सगळ्यांना सगळी कामे करता आली पाहिजे असा तिचा कटाक्ष होता. तिने कामाची वाटणी केली होती. ती कामे आजी सर्व सुनांना आलटून पालटून करायला लावी. दुपारच्या कामांचेही तिचे नियोजन केलेले असे. सुनांनी मुलांच्या बाबतीत अपरभाव करू नये म्हणून मुलांना खाऊ पिऊ घालताना आजीचा सक्त पहारा असे. गल्लीतल्या बायका दुपारी, इथे काय दुपारी आहे, सॉरी इथं दवारी झालं, दपारी झालं तर इथे काय आहे दुपारी. ठीक आहे, गल्लीतल्या बायका दुपारी गप्पा गोष्टींना येत असे त्यावेळी ती बायकांनी सांगितलेल्या गोष्टींची शहानिशा करत असे. ही होती आजीची शिस्त. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढे तुम्हाला काय दिलेले, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. त्यामध्ये तुम्हाला अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये आळस, आदर, आस्था, आपुलकी आणि ब गटामध्ये काय, अनास्था, दुरावा, उत्साह, अनादर. बघा त्याचं उत्तर इथे आपण खाली लिहिलेलं आहे. आळसचं काय विरुद्धार्थी शब्द उत्साह, आदरचा विरुद्धार्थी शब्द अनादर, आस्था त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनास्था, आपुलकी त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे दुरावा. बघूया आता पुढचा प्रश्न. पुढे बघा तुम्हाला काय सांगितलेले आहे, खालील वाक्यातील वाक्यप्रचार शोधून अधोरेखित करा. आपल्याला वाक्य दिलेले आहे त्याच्यातला वाक्यप्रचार शोधून फक्त आपल्याला अधोरेखित करायचं आहे. बघा पहिलं वाक्य काय आहे, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. आता यामध्ये वाक्यप्रचार कुठला येईल बघा, कटाक्ष असतो. शिक्षकांचा काय असतो, कटाक्ष असतो. हे झालं आपलं वाक्य प्रचार. आता बघा पुढचा, पुढे काय आहे, दोन व्यक्तीतील संवादांचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्यच. आता यामध्ये वाक्यप्रचार कुठला येईल बघा बरं, कानोसा घेणे. कानोसा घेणे हा काय आहे, वाक्यप्रचार आहे. ठीक आहे. बघा पुढचं काय दिलेलं आहे आपल्याला, कारण नसताना हुकूमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या नजरेतून उतरतात. आता ह्या वाक्यामध्ये दोन वाक्यप्रचार आहेत. कुठले बघा, हुकूमत गाजवणे. कुठले कुठले आहेत, हुकूमत गाजवणे. बघा हुकूमत गाजवणे आणि दुसरं आहे नजरेतून उतरतात. यांना असं आपल्याला काय करायचं आहे, अधोरेखित करायचं आहे. समजलं? मग वाक्यप्रचार असतील वाक्यातील त्यांना अधोरेखित करायचं आहे. बघा पुढे, पुढे काय दिलेले आहे, कंसातील विशेषणांचा योग्य ठिकाणी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. आपल्याला कंसात काही शब्द दिलेले आहेत, त्यांना काय म्हणतात, विशेषण म्हणतात. खूप, त्याचा, आंबट, अधिक, द्विगुणित, आमची, ही काय आहेत, विशेषण आहे. त्यांचा वापर करून आपल्याला वाक्य पुन्हा लिहायची आहे. आता पहिलं बघा काय आहे, समुद्रकिनारी टिंबटिंब सहल गेली होती. बघा मग समुद्रकिनारी आपल्याला काय करायचंय, कुठली, आमची. इथे काय लिहिणार आहोत आपण, आमची. समुद्रकिनारी विशेषण काय येईल, आमची. बघा मी लिहिते इथे आमची, समुद्रकिनारी आमची सहल गेली होती. पुढे काय दिलेले आहे आपल्याला बघा, खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद टिंबटिंब झाला. खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद द्विगुणित झाला. इथे विशेषण काय वापरता येईल मग, राजश्रीचा आनंद द्विगुणित.
द्विगुणित झाला. योग्य विशेषण आपल्याला वापरायचं आहे. बघा पुढे काय म्हटलेले, विजय अजय अजयपेक्षा टिंबटिंब चपळ आहे. बघा विजय अजयपेक्षा अधिक चपळ आहे. आता इथे खूप पण आहे, विजय अजयपेक्षा खूप चपळ आहे आणि विजय अजयपेक्षा अधिक चपळ आहे, तर इथे काय वापरता येईल आपल्याला? अधिक. विजय अजयपेक्षा अधिक, विशेषण इथे आहे अधिक. पुढे बघा, पुढे काय दिलेले आपल्याला, रवीला टिंबटिंब कैऱ्या खायला खूप आवडतात. मग कुठल्या? रवीला आंबट कैऱ्या खायला खूप आवडतात. इथे काय लिहायचंय? आंबट. रवीला आंबट. पुढे बघा काय म्हटलेलं आहे तुम्हाला, मला गाणी ऐकण्याची टिंबटिंब आवड आहे. मग इथे येईल मला गाणी ऐकण्याची खूप आवड आहे. योग्य विशेषण वापरायचं आहे. मला गाणी ऐकण्याची खूप आवड आहे. ठीक आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे तुम्हाला, राजू कबड्डी छान खेळत होता परंतु टिंबटिंब पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. ठीक आहे, त्याचा इथे काय वापरता येईल मग, राजू कबड्डी छान खेळत होता परंतु त्याचा परंतु त्याचा पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. समजलं? मग योग्य विशेषण वापरून आपल्याला काय करायचे आहेत, वाक्य पुन्हा लिहायचे आहेत आणि ती विशेषण तुम्हाला कंसात दिलेली आहेत. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. पुढे बघा, खालील शब्दांचे दोन स्वतंत्र अर्थ लिहून चौकटी पूर्ण करा. आता तुम्हाला फक्त ही शब्द दिलेली आहेत आणि ह्या चौकटी तुम्हाला रिकाम्या आहेत, आपल्याला काय करायचे आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. बघा वर, वरचे दोन अर्थ असतात. वर म्हणजे काय, वरची बाजू. आई म्हणते वरती बघ, वरची बाजू एक वर आणि दुसरं काय असतं नवरदेव. नवरदेवाला सुद्धा काय वर पक्ष, वधू पक्ष आपण असं म्हणतो, बरोबर आहे. मग वर म्हणजे काय, नवरदेव. आता दुसरं ग्रह, ग्रह म्हणजे काय, त्याचा एक अर्थ असतो तारा आणि दुसरा अर्थ आहे समज. तुझा काहीतरी ग्रह झाला म्हणजे तुझा काहीतरी समज झाला आपण असं म्हणत असतो. ठीक आहे. पुढे काठ, काठ आता किनारा, नदीचा काठ, नदीची नदीचा किनारा म्हणजे काठ या शब्दाचा एक अर्थ काय, किनारा. आणि लुगड्याची किनारा आपण काय म्हणत असतो, लुगड्याचा काठ, साडीचा काठ, त्याच पद्धतीने मग लुगड्याची किनारा. आता अभंग, अभंग म्हणजे काय, न भंग करणारे, न भंग करणारे त्याला आपण काय म्हणत असतो, अभंग. आणि दुसरा अर्थ काय होतो, एक छंद. अभंग एक काय छंद आहे. ठीक आहे, बघूया आता पुढचा प्रश्न. आता इथे सुद्धा तुम्हाला काय सांगितलेलं आहे, स्वमत म्हणजे तुमचं मत तुम्हाला काय करायचं आहे, इथे लिहायचं आहे. बघा पुढे, आमची ढाळस म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. आता तुम्ही जर पाठ वाचला तर त्यामध्ये तुम्हाला आमची ढाळस म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. आता बघा, मी माझ्या भाषेत लिहिते. मराठी मराठीचे अभ्यासक आणि लेखक महेंद्र कदम यांच्या आगळ या कादंबरीतून आजी कुटुंबाचा आगळ हा पाठ घेतलेला आहे. कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा, संस्कार करण्याचा हा पाठ आहे. नायकाची आजी ही मानवी नातेसंबंध, त्यातील सुरक्षितता, त्यांचे परस्परावलंब या सगळ्यांचा आधार होती. आजी ही त्यांच्या घराची कुटुंब प्रमुख होती. आजी कोण होती? कुटुंब प्रमुख होती. घरात तिचा वचक होता. घराबाहेरही तिच्या शब्दाला मान होता. दुपारच्या कामाचं नियोजन करून आजीची स्वारी ढाळजेत यायची. झोप झाल्यावर गल्लीतल्या सगळ्या बायका जमायच्या. सगळ्या मिळून एकमेकींची कामं करायच्या, गप्पा मारायच्या, सासूरवास जास अशा सगळ्या बातम्यांवर चर्चा करीत. त्यातून बातम्यांची शहानिशा व्हायची. वर्तमानपत्रांचे वार्ताहर गावातून बातम्या आणतात. संपादक या बातम्यांची शहानिशा करतात. मगच त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. आजीच्या घराची ढाळच वर्तमानपत्रासारखीच होती. तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायला मोकळ्या होत. बघा, जर एखाद्या बाई एखाद म्हणजे तिथे आजीची ढाळच होती, एक आजीचा मोकळा परिसर होता, त्याला काय बोललं जायचं? ढाळच. तिथे दुपारच्या वेळेस काय व्हायच्या? बायका जमायच्या आणि त्या बातम्या घेऊन यायच्या. पण त्या बातम्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत याची आजी काय करायची? शहानिशा करायची. आणि आजीने शहानिशा केल्यानंतरच त्या बातम्या त्या बायका गावभर सांगायला मोकळ्या होत असत. त्याच पद्धतीने जसं की वर्तमानपत्र असतं, वर्तमानपत्राचं काय, वार्ताहर गावातून बातम्या आणतात आणि ती बातमीची शहानिशा करतात. बातमी खरी आहे की खोटी आहे, शहानिशा केल्यानंतर संपादक काय करतात, त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. म्हणून आमची ढाळस म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं याचा असा अर्थ होतो. हा मी माझ्या मतात मांडला. आता बघूया पुढचा. पुढे बघा काय, तुलना करा, साम्य लिहा. तुलना करायची आहे आणि आपल्याला सारखेपणा सुद्धा लिहायचा आहे. आगळ वाड्याचे कवच, आजी कुटुंबाचं संरक्षक कवच. आगळ काय होतं? वाड्याचं कवच होतं आणि आजी कुटुंबाचं संरक्षक कवच होतं. आता बघा, आगळ म्हणजे उंची रुंदीला नऊ इंच आणि लांबीला सहा फूट असा भक्कम सागवानी वासा. एकदा आगळ लावली की चोऱ्या माऱ्या होणं किंवा दरोड्या पडणं शक्यच नसे. त्यामुळे ही आगळ म्हणजे वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवच लाभलेले होते. बघूया, प्रस्तुत उतार्यात आजीची भूमिका ही अगदी याच प्रकारची आहे. आजीमुळे कुटुंबात सुव्यवस्था नांदत होती. सुना आपापसात हेवेदावे करू शकत नव्हत्या. आपली कामे दुसरीवर ढकलू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकीला करावी लागत. या वातावरणामुळे कोणावर अन्याय होत नव्हता. कोणालाही तक्रार करायला वावच राहत नसे. आजीमुळे प्रत्येकीला किंवा प्रत्येकाला भरभक्कम संरक्षण मिळाले होते. हे संरक्षण आगळ इतकेच भक्कम होते. समजलं मग?
बघूया आता पुढचा प्रश्न. पुढे बघा काय म्हटलेले आहे, पाठात चित्रित झालेल्या एकत्र कुटुंब पद्धतीबाबतचे तुमचे विचार स्पष्ट करा. आता पाठात काय दिलेले आहे, एकत्र कुटुंब पद्धत दिलेली, त्याबद्दल आपल्याला आपले विचार स्पष्ट करायचे आहेत. तर बघूया, या पाठात ग्रामीण भागातील मागील पिढीचे चित्रण आले आहे. त्या काळातील हे एक एकत्र कुटुंब होते. आजी ही कुटुंब प्रमुख होती. कुटुंबाच्या सर्व बाबींवर, सर्व व्यक्तींवर सत्ता चालत असे. कोणी कोणतीही कामे कधी व कशी करावीत हे आजी ठरवत असे. या पद्धतीमुळे कुटुंबातील सर्व व्यवहारांना एकसूत्रीपणा येतो आणि कामे सुरळीत पार पडतात. याचा कुटुंबालाच फायदा होतो हे खरे आहे. पण या पद्धतीमध्ये कोणालाही स्वतंत्र राहता येत नाही. सुनांना साधा चहासुद्धा करून पिण्याची मोकळीक नसते किंवा नव्हती. म्हणजे कोणालाही जरासुद्धा हौस मौज करण्याची परवानगी नव्हती. याचाच अर्थ कुटुंबातल्या सदस्यांनाही जीवनातील लहान सहान आनंद सुद्धा घेता येत नव्हते. त्यातही स्त्रियांना तर पूर्ण पारतंत्र्यातच राहावे लागे. ही चांगली स्थिती अजिबात नाही आधुनिक काळात. म्हणूनच एकत्र कुटुंब पद्धत टिकली नाही. आता बघितलं, पूर्वी आपल्या आजीं त्यांचं खूप लोकांचं बारा, पंधरा, वीस अशा लोकांचं एकत्र कुटुंब होतं. आज जर बघितलं आपण तर आपल्या घरामध्ये आजी, आई वडील आणि आपण भाऊ बहिणी, म्हणजे आपलं चार ते पाच जणांचं कुटुंब असतं. तर ही एकत्र कुटुंब पद्धत का टिकली नाही? तर पूर्वी सुनांना काय होतं, हौसमौज करता येत नव्हती आणि त्यांना त्यांचा लहान लहान गोष्टींमधला आनंद सुद्धा घेता येत नव्हता. म्हणजे स्त्रियांना पारतंत्र्यातच राहावे लागत होते. ही स्थिती अजिबात चांगली नव्हती. त्यामुळे आता एकत्र कुटुंब पद्धत टिकली नाही. समजलं? बघा आता पुढचा प्रश्न, पाठाच्या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. पाठाच्या शीर्षकाची समर्पकता आपल्याला काय करायचं, थोडक्यात स्पष्ट करायचं. बघा, ग्रामीण भागात पूर्वी घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई. भिंतीत एक मजबूत दार असे, त्याला कड्या कोयंडे असतच. शिवाय एक भली भक्कम आगळ बसवलेली असे. एकदा ही आगळ लावली की घर पूर्णपणे बंद होत असे. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे किंवा कोणीही बाहेरून आत येऊ शकत नसे. घरावर कोणाचाही हल्ला होणे शक्यच नसे. यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित होई. म्हणूनच ग्रामीण जीवनात या आगळीला एक स्थान लाभले होते. पाठाच्या शीर्षकावरून असे दिसते की त्या कुटुंबातली आजी ही त्या कुटुंबाची एक प्रकारे आगळच होती. तिच्या दराऱ्यामुळे कुटुंबाचे सर्व व्यवहार सुरळीत चालत असे. कुटुंबाला आपोआपच पूर्ण संरक्षण लाभायचे. घराची आगळ लावल्यावर आतल्या माणसांना बाहेर जाता येत नव्हते, म्हणजेच त्यांच्यावर बंधने येत. त्याचप्रमाणे आजीच्या नियंत्रणामुळे कुटुंबातल्या व्यक्तीवर बंधनं येत. या बंधनांचा एक चांगला फायदा होई. कुटुंबातील कोणीही गैरवर्तन करू शकत नसे.
त्यामुळे कुटुंबाचे व्यवहार कोलमडून पडत नसे, म्हणजेच त्यांच्यावर बंधने येत. कुटुंबाला अंतर्गत व बाहेरील असे दोन्ही अंगांनी संरक्षण मिळे. म्हणून आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. समजलं मग? ज्या पद्धतीने ग्रामीण भागात आगळ हे घराला मजबूत एक संरक्षण कवच होतं, त्याचप्रमाणे कुटुंबाचं संरक्षण कवच कोण होतं? आजी. म्हणूनच पाठाला आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे, हे आपण आपल्या मतामध्ये स्पष्ट केलेलं आहे. समजलं? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोच करा. त्याचप्रमाणे Pramanika coaching classes गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयासाठी ऑनलाईन कोचिंग क्लासेस एक जूनपासून सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी प्रवेश पण सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेसला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.